मित्रांनो, आपण आज आलेलो आहे करवडी या मैदानामध्ये. करवडी बिनजोडच्या फाटी कशा आहेत पाहूया, कारण पाऊस लय पडलेला दोन दिवस. पाऊस अं, पडल्यामुळे माणसांच्या शंका भरपूर होत्या. फाटी एकदम एक नंबर आहे, सुकलेले आहेत फाटे, काय पावसाचं काही टेन्शन नाही. आज वातावरण पण चांगलं आहे. विचारूया कसं कसं नियम आहे ते काय काय. दादा नमस्कार. आज अं, पाऊस उघडलाय. आता माणसाच्या शंका होत्या की पाऊस दोन दिवस लय पडलाय बैलगाडी मालकांच्या, त्यामुळं काय काय लोकांना वाटत असेल की बाबा फाटी वगैरे व्यवस्थित नसेल. आता आपण व्हिडिओत पण दाखवतो फाटी, फाटी वगैरे एक नंबर आहे, सुकलेले आहे, काही टेन्शन नाही बैलांना पळायला. कसं कसं नियोजन कसं आहे?
मैदान हे शंभर टक्के पारदर्शक होणार.
हम्म.
अखंड महाराष्ट्रात असं गाव नाही की त्या ह्या बिनजोडचं, ह्या करवडी बिनजोडचं नाव नाही.
हम्म.
कारण अं, बैलगाडी मालकांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही बघू शकता, फाटी बघू शकता, किती जरी पाऊस झाला तर शंभर टक्के इथं बैलासनी पळायसारखे असं जागा उपलब्ध आहे.
हम्म. हम्म.
कुणीही शंका कुशंका मनात ठेवू नये.
हम्म.
आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शर्यत शौकीनांना माझं एवढीच विनंती आहे की मैदानाचा ह्या सगळ्यांनी लाभ घ्यावा.
कसं आजचं नियम कसं कसं आहे ते?
पण मुंबईप्रमाणे सगळे नियम होतील आणि कोणत्याही गाडी मालकावर अन्याय होणार नाही.
हम्म.
कारण करवडी ग्रामस्थ आणि क- रामकृष्ण युवा मंच कराड उत्तर हे संपूर्णपणे आज नियोजन करणार आहे मैदानाचं.
हम्म. हम्म.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना कराड हे या ठिकाणी संपूर्ण उपस्थित राहणार आहे.
तर मित्रांनो, त्यांनी असं सांगितलं आणि तुम्ही बघताय पुढे पण भरपूर अंतर आहे एकदम, बैलांना थांबायला वगैरे काय अडचण नाही, त्यामुळे सगळ्यांनी उपस्थित राहावा.